30 ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो विक्रमार्का, पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज तळोजा वसाहतीतील जे प्रमुख चेअरमॅन असतील, सेक्रेटरी असतील, ट्रेझरर असतील किंवा तळोजा फेडरेशनचे या ठिकाणचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बैठक घेण्यात आली आणि नेहमीप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी टंचाई. मला आश्चर्य वाटतं की आज पावसाळा सुरू होऊन धोधो पाऊस पडतोय, म्हणजे अतिरिक्त पाणी साठा आता धरणांमध्ये झालेला आहे असं बोललं जातं आणि अशा परिस्थितीत देखील तळोजावासी मात्र पाण्यासाठी या ठिकाणी वणवण करत आहेत. हीच परिस्थिती म्हणजे कित्येक वेळा आंदोलनं झालेली आहेत, मोर्चे झालेले आहेत, निदर्शनं करण्यात आलेली आहेत आणि तरी देखील या तळोजावासियांचा पाणी टंचाईचा प्रश्न मात्र अजून देखील प्रलंबित आहे. आणि त्या संदर्भातच आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा झाली, अजून कुठल्या समस्या त्यांना भेडसावत आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. शिवाय पुढे या सगळ्याला कंटाळून आता एक त्यांनी न्यायालयीन लढा देण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे, तो नेमका कसा असणार आहे त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी या ठिकाणी प्रसाद ढगे पाटील यांच्याशी संवाद साधेल. मी पाहतो की खरं म्हणजे Prabhat Parvनं खूप कव्हर केलेलं की अनेक वेळा या ठिकाणी पाण्यासाठी भर पावसात देखील तुमचे आंदोलनं झालेली आहेत आणि आज पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं तीच समस्या या ठिकाणी भेडसावत आहे आणि तुम्ही या सगळ्याला कंटाळून आता न्यायालयीन लढा देण्याची या ठिकाणी तयारी केलेली आहे. नक्की काय सांगाल, आजच्या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे?
एक तुम्ही सगळं विशेष धन्यवाद देतो Prabhat Parvला, म्हणजे आमचा आवाजच थोडक्यात, जे आंदोलक आहेत आमच्या फेडरेशनचे त्यांचा आवाज म्हणजे Prabhat Parv. पाण्याचा विषय हा डीपमध्ये आपण जाऊया, त्याच्या अगोदर एक छोटे मुद्दे जे आहेत ते कव्हर करून घेऊया, जे बेसिक ॲम्युनिटीजसाठी किती लोक स्ट्रगल करतायत. त्यातला पहिला मुद्दा हा रोडचा आहे. दरवर्षी रोड बनवतात, 4 महिनेसुद्धा रोड टिकत नाही सिडकोकडनं. त्याच्या भ्रष्टाचाराला कंटाळलो आहे आम्ही, म्हणून आम्ही पुढच्या रविवारी खड्डेपूजन रांगोळी असा कार्यक्रम म्हणा, एक प्रकारचं आंदोलन निषेध आम्ही रविवारी असा आमचा फेडरेशनचा निर्णय झालेला आहे. खड्डेपूजन. इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असा आहे की बिलाच्या संदर्भात आहे, तर आम्ही वरिष्ठांची, त्यांचे जे कमिटी मेंबर आहेत त्यांच्याशी, MSEBचे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी एक मिटिंग लावून तो विषय या बिल जास्त येते, कनेक्शनच्या संदर्भात, डिस्कनेक्शनच्या संदर्भात, रूल्स अँड रेग्युलेशन, तसं सहकार्य असतं MSEBचं आम्ही, परंतु ह्यावर चर्चा होणं गरजेचं आहे.
बिलाचं म्हणजे नक्की काय, म्हणजे बिल जास्त येतं वगैरे?
एक हॉस्पिटलचं एक गरजेचं आहे. समोरून येणारा जो रोड आहे सबवेचा, तिथे एक स्पीड ब्रेकरची मागणी आहे. आणि हे पोलीस स्टेशन आजकाल चोऱ्यांचं प्रमाण आहे, तर कमिशनर ऑफिसला फेडरेशनतर्फे एक लेटर जाईल. हे 4-5 मुद्दे महत्त्वाचे आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं पाण्यावर येऊया. अन्य मुद्दे चालत राहतील किंवा त्याच्यावर आपण फोकस करणार आहेत.
सर बघा, 135 litre per day per person त्यांनी जो नियम आहे, ही ICची कॉपी आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन, त्याची 135 लिटर
म्हणजे प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी 135 लिटर पाणी पर डे दिलं पाहिजे असा नियम आहे.
नागरी म्हणजे
नागरी वसाहतीमध्ये
नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका आणि काय त्यांचा नियम असेल तो जर समजा ह्यात करेक्शन काय झालं असेल तर सिडकोनं आम्हाला सांगावं. पण मागचं जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये 20 लिटर कपात होती, वर्षभरासाठी लावली होती, ती दुसऱ्या दिवशी त्यांनी डिक्लेअर केली. मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो, परंतु त्या 20% कपात हटवल्यानंतर 20% जे वाढीव पाणी आहे त्यातलं एकही टक्का वाढलं का तुम्ही सांगा?
वाढलेलं.
यातलं उलट हाय त्या पाण्यात घट झाली का वाढ झाली?
फक्त 4 दिवस आला पाणी, नंतर वापस तसाच झाला.
ओके ओके,
हां, तर ही जी परिस्थिती आहे, हा पाणी भ्रष्टाचार आहे साहेब. त्यासाठी आम्ही आता निर्णय घेतला आहे की जर न्यायालयीन लढाई लढायची आहे तर त्यासाठी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स केले पाहिजे.
बरोबर आहे.
प्रत्येक बिल्डिंगची कॅल्क्युलेशन ते असतं. आज प्रशिक्षण पण आम्ही त्यांना दिलं आहे की तुम्हाला किती पाणी भेटते, तुम्हाला पाणी मिळण्याचा अधिकार किती आहे, हे सगळं डॉक्युमेंटरी काढतो आहे आम्ही. आम्ही RTI टाकून इथे किती MLDचं सप्लाय होतं, बिल्डिंगचे सगळे रेकॉर्ड काढणार आहे. एक स्टेप आमची राहिलेली आहे की मंत्रालयीन लढाई, तर ते त्यांचं त्यांचं पत्र दिलं जाईल MD आणि टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला, आणि त्यानंतर आम्ही न्यायालयीन लढाईकडंच आमचा कल आहे. त्यासाठी जे काय लागतील, डॉक्युमेंटरी लागतील, काही आर्थिक लागतील, तर तो आमच्या अनेक मिटिंग आता इथून पुढं 10 मिटिंग होतील आणि त्या सेक्टर 35ची पण लोकांनी त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं खारघरमधल्या ठरवलेलं आहे, तिकडे पण काही मिटिंग लागतील.
पुरावे लागतील
आणि हा लढा <coughs> त्याची पहिली पायरी असं समजा की हा लढा हा आम्ही आता पुकारलेला आहे. त्यांना असं वाटतं की ही लोकं दमून दमून आज आंदोलन आलं, पावसाळ्यात थोडी लोकं कमी आली, हे आलं, कोणाचे वैयक्तिक वर्किंग डेला लोकं, पण त्यांना काय करायचं आहे की आम्हाला शांत बसून त्यांचा भ्रष्टाचार चालू ठेवायचा आहे. विशेष करून राहुल सरोदे हा भ्रष्टाचाराचा मूळ आहे. अनेक लोकं, अनेक त्यांना म्हणजे आता हे मीडियावर बोलण्यासारखे नाहीत, त्याला पण नोकरी आहे, त्याची बदली करावी, नोकरी नका घालवावी. त्याच्या बदलीची सुद्धा मागणीच्या संदर्भात कमीत कमी 200 ते 300 सोसायट्यांचं आमचं टार्गेट आहे, ते पण मंत्रालयात आता.
तर एक गोष्ट, तुम्ही पाणी टंचाईचा प्रश्न म्हणजे तळोजापुरता बोलत असता, परंतु असं दिसतं की जवळपास सगळ्याच भागात पाणी टंचाई आहे,
नाही, सगळ्या भागात पाणी टंचाई आहे, पण तेवढ्या प्रमाणात आवाज नाही. आवाज नाही याचा अर्थ कुठे ना कुठे तर त्यांना बऱ्यापैकी पाणी येते.
बऱ्यापैकी पाणी.
तळोजाला टार्गेट केलं जातं, पर्पजफुली तळोजाला टार्गेट केलं जातं आहे. त्यांना असं वाटतं की इथे <coughs> आवाज काढणारे कोण नाही.
पाणी तुम्हाला कमी देण्याचा म्हणजे पाणी आहे, तुमचं म्हणणं पाणी आहे, आणि तरी देखील पाणी कमी देऊन त्यांचा का फायदा आहे?
नाही, तिकडं नागरिक वस्ती वेगळ्या प्रकार, तिकडे शासकीय अधिकारी असतील कदाचित असतील, पण आमच्याकडे अन्याय होतोय.
ज्या प्रमाणात आवाज उठतोय तेवढ्यावरनं तर तुम्ही गृहीत धरू शकता की पाणी पर्पजफुल इकडं फार अत्यल्प प्रमाणात दिलं जाते आणि ते रेकॉर्डवरनं आम्ही अनेक वेळा रेकॉर्ड सबमिट केलेलं आहे. पण ही फायनल रेकॉर्ड तुम्हा सगळ्यांना पण विनंती आहे की असं रेकॉर्ड आपण बनवू की जेणेकरून कोर्टातसुद्धा ते आपण प्रूफ करू शकू, इन्क्वायरी होऊ शकू. अशा दृष्टिकोनातून फायनल कन्क्लुजनच्यासाठी आम्ही ही लढाई आता पुकारलेली आहे.
म्हणजे आजची जी बैठक होती, इतर जरी समस्या असल्या तरी देखील मुळातच पाणी प्रश्न जो आहे, मूलभूत जी गरज आहे आणि मूलभूत अधिकार देखील आहे, म्हणजे त्याला 135 लिटर ना, हॅलो, पर
त्यानुसार प्रत्येक युनिटचं म्हणजे प्रत्येक फ्लॅटचं आणि त्यानुसार कॅल्क्युलेशन केलं प्रत्येक बिल्डिंगचा रिक्वायरमेंटचं, आणि जर मीटरवर बघितलं तर 50%पेक्षा जास्त. त्यांना विचारा तुम्ही.
आपलं नाव काय सांगा अगोदर?
मोहम्मद ताहिर.
तुमच्याकडे पाण्याच्या संदर्भातले नेमका काय रेकॉर्ड्स आहेत सांगा.
माझ्याकडे रिकॉर्ड कंप्लीट आहे. As per the government requirement for the record और the system 135 litre per person per day चाहिए. ये रिकॉर्ड गवर्नमेंट का है, ये रिक्वायरमेंट.
ओके.
मेरी बिल्डिंग का रिकॉर्ड बताता हूँ. मेरी बिल्डिंग के अंदर जो यूनिट है 111 यूनिट है, तो 111 यूनिट के हिसाब से हमें 75 यूनिट्स पर डे पानी चाहिए. 75
ओके, यानी पर पर्सन जो आप जो कैलकुलेशन किया उसमें जितने कितने यूनिट में कितने फैमिलीज है, उसमें कितने मेंबर्स है,
उसके हिसाब से 75 यूनिट होता यह है कि एक यूनिट में 5 यूनिट पकड़ते हैं वो, एक घर में 5 5.
एक घर में 5. Okay
अब किसी घर में 3 भी होंगे, किसी में 7 भी होंगे, तो average 5 पकड़ते हैं.
okay
तो 135, 135 इंटू 5 इंटू 111, तो मेरे यहाँ आता है 75 यूनिट आता है पर डे.
okay okay
मतलब 75,000 लीटर्स पानी पर डे मुझे चाहिए.
okay okay
जब आंदोलन करते हैं, उसका इशारा देते हैं, तो पानी की क्वांटिटी बढ़ जाती है. मेरे पास रिकॉर्ड है पूरा ये 75 यूनिट, 78 यूनिट, 99 यूनिट, 60 यूनिट, 65 ये चलता है. लेकिन जैसे ही यूनिट ये आंदोलन हो जाता है, उसके 4-5 दिन के बाद यूनिट घटना शुरू हो जाती है.
okay.
और मैं डेली रिकॉर्ड करता हूँ और डेली मेरा ये रिकॉर्ड जाता है.
यानी आपके हिसाब से आपको एक्चुअल कितनी नीड है आपकी? 70, और मिलता कितना है?
75 यूनिट्स मतलब मिलता इतना है. अब देखिए आज का रिकॉर्ड आया है जो मेरे पास में है, वो 101 यूनिट 2 दिन का है, मतलब 50 यूनिट
हाँ, पर डे 85 मिला, यानी उसमें भी।
ऑन एन एवरेज. हाँ, अभी परसों मुझे एक 41 यूनिट मिला है.
अरे बाप रे बाप रे, ये है ना, हाँ रिकॉर्ड है.
ये रिकॉर्ड है मेरे पास में ना पूरा, ये रिकॉर्ड है, ये रिकॉर्ड है पूरा.
ओके ओके
और ये रिकॉर्ड डेली जाता है. जो गायकवाड़, बीवी गायकवाड़ है, ये मेरा रिकॉर्ड है अपने बिल्डिंग का.
ये ऑफिशियल रिकॉर्ड है, ऑफिशियली है नहीं है ना?
ऑफिस से मैं लेता हूँ ना यूनिट ना, कल की यूनिट आज की यूनिट माइनस कितना मैं निकालता हूँ उसको.
ओके ओके okay okay okay
तो और ये रिकॉर्ड डेली मेरा जाता है.
तो थोड़ा है ना बताइए, देखिए कुछ तो 75 दिख रहे हैं ना. हेलो,
देखिए ये 75 जो है कब का है, ये है 28 जुलाई का, मतलब आंदोलन के 4-5 दिन बाद का 75.
ओके, जब ओके
29 तारीख का रिकॉर्ड 78 युनिट है, बढ़ा थोड़ा थोड़ा बढ़ गया ना.
यानी ज़्यादा ही है.
6 अगस्त को जो है 99 यूनिट आया.
ओके, बाद में तुरंत कम.
7 अगस्त को 70 यूनिट आया.
ओके.
8 अगस्त को 66 यूनिट आया.
कम होते गया.
बता रहा हूँ आपको ना, घटते घटते जो है ये 2 दिन का रिकॉर्ड है 127.
ओके.
फिर 13 तारीख को फिर 75 आया, लेकिन 14 को फिर जो 51 यूनिट, यानी कि 51 का मतलब ये है कि 25 यूनिट, 25,000 लीटर मीन्स तकरीबन जो है मुझे 2.5 टैंकर पानी चाहिए रोज.
कम,
उसके अलावा भी वो और कम हो गया और कम.
वो भी कम.
अभी देखिए परसों का जो ये है अपना 20 तारीख का, 20 अगस्त का 48 यूनिट्स.
20 अगस्त का 48.
तो ऑन एन एवरेज जो है वो 45 से 50 यूनिट मेरा पानी आता है. मीन्स एवरी डे मुझे 3.5-4 लीटर टैंकर रोज़ चाहिए. एक तरफ हमारी डिमांड ये है कि टैंकर फ्री तलोजा, लेकिन टैंकर चाहे प्राइवेट हो या स्टेट को, उसका हमारा कोई मतलब नहीं है. जब गवर्नमेंट ने इंफ्रास्ट्रक्चर दिया हुआ,
लेकिन अब टैंकर आने के बाद का पानी है ये? टैंकर ओके, टैंकर फ्री.
नहीं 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 नहीं, टैंकर आने के बाद का नहीं है. इसलिए हमारी डिमांड ये भी है ना कि अगर टैंकर फ्री करो ना, पूरा इंफ्रास्ट्रक्चर डेवलप किया हुआ है, पाइपलाइन लगी हुई है, दो जो है बड़े बड़े टाँकी बनी हुई है, वो काय के लिए करोड़ों रुपए इन्वेस्ट किया है उसके लिए.
एक बात,
त्याच्यात एक अजून मुद्दा असा आहे की टँकर फ्री तळोजा म्हणता तुम्ही, त्यासाठी हे दोन टँक बांधले गेले. हा, वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीने त्याचे क्रेडिट घेतलं, त्यांचं क्रेडिट पण द्यायला तयार आहे. पाण्याच्या टाक्या बांधल्या, ह्या अतिशय स्वागतार्ह मुद्दा आहे, अगदी टाळ्या वाजवून सुद्धा स्वागत त्यांचं करावं. परंतु ते बांधत असताना ते पाणी कशासाठी? टँकरमुक्त तळोजासाठी, सर्व बिल्डिंगला प्रेशरनं पाणी येण्यासाठी. परंतु त्या टाकीवरच तुम्ही टँकर भरायला लागले.
त्या टाकीचा फायदा काय?
हा, टँकरमुक्त तर त्या टाकीवर तुम्ही पाणी भरायला लागले. अतिशय म्हणजे, आणि ही सगळी सिस्टीम जी आहे ती जाणीवपूर्वक भ्रष्टाचारासाठी आहे.
म्हणजे जी टाकी बनवले त्याच टाकीवर पाणी भरतात, पुरावे आहेत, पुरावे आहेत तुमच्याकडे.
पाणी भरले जातं आणि टँकर पुरावे व्हिडिओ आहेत ना. आणि ते काय कारण सांगतात की जवळच्याच बिल्डिंगला द्यायसाठी, म्हणजे कुणाला टाकीजवळ जी बिल्डिंग आहे तिला टँकर देण्यासाठी. मग तुझे ते पंप कशाला बसवलं? आणि एक आहे की तो आपला दरवेळेचा मुद्दा असतो की बाबा मग टँक आंदोलन डिक्लेअर केलं, आंदोलन डिक्लेअर ते पण अनुभव शेअर करणारे काय लोक आहेत की मग त्यावेळी काही बिल्डिंगला चांगलं पाणी दिलं जातं आणि आपल्याला इन्फॉर्म केलं जातं मीडियाला, सर्वच मीडियाला.
पण अजून कोणाला बोलायचं आहे जरा प्लीज
तर तो अनुभव जरा उस्मानी अंकल सांगा कशा प्रकारे.
या, प्लीज जवळ या, जवळ या, जवळ या प्लीज, इकडे या.
उभा राहा.
2 में जो मेट्रो लाइन है वो लोग बोले चेंज करने का, मतलब बोल रहे कि इनका हम भी चेंज करेंगे, मगर मेरे को नहीं लगता चेंज करने की ज़रूरत है, क्योंकि उसमें पानी अगर वो छोड़ेंगे तो बरोबर आता है। मैं 16 जुलाई के दिन मेरे को 22,000 लीटर का रिक्वायरमेंट है मेरा, मेरे को 47,000 लीटर पानी आया, डबल से ज़्यादा। इसका मतलब लाइन अच्छी है। ये लोग पानी नहीं देना चाहते, पानी कम देना चाहते हैं। सेक्टर 2 में तो ये बहुत ज़्यादा प्रॉब्लम है, सेक्टर 10 में 11 में सब जगह है, मगर सेक्टर 2 में सबसे ज़्यादा है और हम लोग बहुत परेशान हैं। हाँ, एवरी डे टैंकर मंगाना पड़ता है हम लोग को।
अजून कोणाला
ये प्रॉब्लम जो है ये नेचुरल नहीं है, ये मैन मेड प्रॉब्लम है, इंसान की बनाई प्रॉब्लम है। भरपूर पाउस में पानी नहीं मिल रहा है तो आगे आने वाले टाइम में कैसे पानी मिलेगा अपने को, ये बड़ा प्रॉब्लम है। इस मीन्स पानी का प्रॉपर मैनेजमेंट नहीं हो रहा है या फिर पानी कहाँ जा रहा है वो अपने को देखना पड़ेगा। तो जो पार्टनर बोला कि करप्शन है, अब करप्शन कौन करता है, क्यों करता है, वो एक अलग इशू है, लेकिन हमको हमारी मूलभूत सुविधाएं हैं, पानी चाहिए। आज 12-13 साल से शहर बस रहा है ये और आज हम पानी और लाइट से महरूम है, इसे क्या मतलब है उसका?
आइए आइए,
मतलब ये तो वही बात हो गई ना कि भाई आग के कागज़ के इंसानों पे आग की निगहबानी है, प्यासा खड़ा हूँ मैं और चारों तरफ पानी है।
सही है सही है, आइए आइए, इधर आइए, बोलिए, नाम क्या आपका?
My name is Sheikh Khalil Ahmad मेरा नाम है। इससे पहले हम लोग ने काफ़ी आंदोलन भी किया था पानी के बारे में, ये रहा आपके सामने, वहाँ पर भी गए थे हम लोग।
बोलिए बोलिए, आप बोलिए, आपका बोलिए।
पानी का इतनी प्रॉब्लम है, ये टैंकर माफिया वगैरह का जो प्रॉब्लम चल रहा है ये बंद होना चाहिए। और दूसरा क्या, पानी के लिए हम लोग लाखों करोड़ रुपया खर्चा करके यहाँ पर आए हैं और फ्लैट लिए है, तो पानी की समस्या हर जगह पहले तो होती थी, वो धूप काले में बरसात में बरसात आया है। अभी पानी का क्या है, अभी भगवान ने अल्लाह ने कुदरत ने इतना पानी बरसाया है कि डैम भर के ओवरफ्लो डैम भर भर के जा रहे हैं, फिर भी पानी की तकलीफ़ क्यों होती है भाई?
फिर भी
फेज़ 1 फेज़ 2 का जो है तलोजा का प्रॉब्लम ये है कि हम लोग, आप लोग हमको पानी तो दे दो कम से कम। पानी तो हर किसी को चाहिए, वो क्या बोलते हैं, मछली को, पंछी को, इसको सबको सबको पानी चाहिए। लेकिन हम तो जो है एक कुदरत की मखलूक है, हमें तो पानी चाहिए चाहिए। इसलिए हमारा यही कहना है, ज़्यादा से ज़्यादा पानी का जो है हमेशा हमेशा पानी का यही प्रॉब्लम होता है।
बस ठीक,
बट हम ये चाहते हैं कि पानी की जैसे कि अभी तकलीफ़ तो हो रही है, कितना बर्दाश्त करे कोई, कितना बर्दाश्त करे, बहुत तकलीफ़ हो रही है, लिमिट से बाहर गया है।
यानी लिमिट से बाहर गया, ठीक है आपका, ओके ओके, आप किसी को बोलना है, ठीक है ठीक है, बोला बोला, एक सेकंड, बोलिए, आपका नाम?
Thank you very much.
श्रवण कुमार, मैं चेयरमैन हूँ कामधेनु ओरा का। हमारा जो 108 फैमिली है उनकी तरफ से हम लोग रिप्रेजेंट करने आए हैं और तलोजा फेडरेशन का जो अच्छा काम मुहिम चल रहा है उसके लिए हम लोग बोलने आए हैं। जितना पैसा हम लोग खर्चा करते हैं वाटर टैंकर में, वो पैसा अगर हमारे डेवलपमेंटल वर्क में होता तो जो 108 फैमिली है, 400, 500, 600, 1000 लोग जितने रह रहे हैं उनके लिए सबके लिए फ़ायदेमंद होता है। बट हमारा जितना भी सोसाइटी मेंटेनेंस है वो पानी टैंकर में ही चला जाता है। अभी बारिश का सीज़न है, अभी ये कंडीशन है। आप सोचिए कि अगर बारिश इतना होने के बावजूद इतना ख़राब कंडीशन है कि हम लोगों को टैंकर मंगाना पड़ता है, हर दिन रोज़ के 5 टैंकर मंगाना पड़ता है।
बारिश नहीं हुई तो
तो अगर ये सिलसिला चला रहा तो समर सीजन में क्या होगा?
समर सीजन में क्या
तो हमारा पैसा जितना आ रहा है उतने में तो हम लोग टैंकर भी नहीं मंगा पाएंगे, पानी तो दूर की बात है।
आणखी एक लीगल मुद्द्यामध्ये एक
एक एक मिनिट, बोला बोला, तुमचं नाम क्या आपका?
मैं अबू सालिम आदमी, अमर हारमोनी गामी में रहता हूँ।
Okay okay.
हमारा कहने का मतलब ये है कि जब ये आंदोलन होता है तो पानी आने लगता है, उसके 5-6 दिन के बाद, एक हफ्ते के बाद पानी बंद हो जाता है। हमारे प्रसाद पाटिल सर ने बोला कि अब पानी आएगा। हम लोग को बहुत खुशी हुई कि पानी आएगा। पानी तो आ रहा है, टैंकर का पानी आ रहा है, जिसके नहाने से बाल पूरा चौपट हो जाता है। अब इसके लिए हमें प्रसाद पाटिल सर से भी मैं कहना चाह रहा हूँ कि इसके लिए अब हमें आंदोलन, जो हम पब्लिक को लेके गए, आंदोलन किए, चुपचाप चले आए, नहीं, अब हमको आंदोलन ऐसा करना है कि तलोजा फेस 1 फेस 2 तो ये उभर के मालूम पड़े कि हाँ, अब पानी के लिए पब्लिक जाग गई है और इनकलाब आया है। और इंशाअल्लाह हम अब इनकलाब ला के रहेंगे। जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी हम चुपचाप अब बैठने वाले नहीं हैं।
नहीं
और हमारी आवाम पूरा साथ देगी और यहाँ से मंत्रालय तक जाएंगे। जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी पानी की और रोड की, तब तक हम वहाँ से वापस नहीं आएंगे, वहाँ पे बैठ के धरना देंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
अरे टू the point बोला.
एक last to the point एक तुम्ही लक्षात घ्या की आता जर हे आहे एवढी लोकसंख्या, हे जे बिल्डिंगचं रेकॉर्ड आहे, ही एवढ्या मागच्या वर्षीपर्यंत बांधलेले बिल्डिंग आहेत, त्यांना आपण पाणी पुरवठा करू शकत नाही.
हाँ यस बोला.
आता नवीन 1600 3000 घरांचं बांधकाम, मग तुम्ही कुठल्या बेसवर टाउन प्लॅनिंग करता?
परत बांधकाम
तुम्ही सिडको, तुम्ही ह्याला भरमसाठ परमिशन कसल्या बेसिसवर दिल्या? दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या सोडून आणखी पनवेल महानगरपालिकेनं दिल्या, त्यांच्याकडे जर गटरची व्यवस्था नाही, काहीच व्यवस्था नाही, घोटमध्ये असेल, तुमच्या गावामध्ये दिल्या, त्यांना कुठून पाणी येणार? आता तो अशा अशा बिल्डिंग आहे त्यांना कनेक्शनच नाही. त्याच्यावर फार गंभीरतेने विचार, त्याचा रेकॉर्ड काढून हे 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 प्रकारचं मास हाऊसिंग नाही, मास भ्रष्टाचार आहे. दुसरा एक कन्क्लुजन असा आहे की मुद्दा की आम्ही तो सांगायचा राहिला की ते महाविकास आघाडीचा एल्गार जो मोर्चा आहे त्याला पण आम्ही मोठ्या प्रमाणावर फेडरेशन सहकार्य करणार. जो कोणी पाण्यासाठी लढाई दिली त्याचा आम्ही पूर्णपणे समर्थन करून मोठ्या संख्येनं आम्ही ह्याच्यामध्ये जाणार आहे. हे दोन मुद्दे होते. एवढंच ह्या सगळ्या गोष्टीतनं सांगायचं आहे. तुमचं सहकार्य राहू द्या, ही लढाई पुढे आम्ही घेऊन जाणार आहे आणि ह्या लढाईला प्रभात पर्वची पण साथ मिळावी एवढीच अपेक्षा आहे.
तर एक बोलायचं आहे का? लेकिन सेम सेम बात मत बोलिए भाई, बैठिए आप इधर है.
नाही नाही, थोडा वेगळा आहे,
क्या सेम सेम टॉपिक पे मत बोलिए, अलग अलग बोलना चाहिए.
थोड़ा विचार है.
बोलिए बोलिए, क्या क्या नाम आपका?
मेरा नाम है अशरफ तांबे है. मुझे इन शॉर्ट बात करना है कि कंटिन्यू मैं देख रहा हूँ इधर आंदोलन आंदोलन आंदोलन, ये क्या है आंदोलन? क्यों कर रहे तुम? कुछ सिडको से पैसा मांग रहे हो, कुछ उधार मांग रहे हो? हम लोग फंडामेंटल राइट मांग रहे हैं. हम लोग तो आपको देना चाहिए ना, ये आँख मचली का खेल क्यों खेल रहे हो? जबकि खारघर में पानी देते हो तो इधर पानी नहीं देते हो, तो इसका मतलब क्या होता है? मेरे को समझ में नहीं आ रहा है। इन शॉर्ट मेरा बोलने का मकसद है कि जहाँ तक हमको हद तक जाने का हम लोग जाएगा, जहाँ तक जाने का जाके हम लोग अपना डिसीजन ले लेगा और हक मांगने की कोशिश करेगा, बस that's all.
तर या ठिकाणी आज तळोजा फेडरेशनच्या माध्यमातून ही एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दा नेहमीप्रमाणे पाणी टंचाई होता. आज खूप जोरदार पाऊस पडत आहे, खरं म्हणजे घरातनं बाहेर पडायला देखील कठीण आहे आणि म्हणूनच ही बैठक जी आहे ना अशा ठिकाणी आयोजित केली की बाबा जिथे कमीत कमी पावसाचा त्रास होणार नाही, परंतु अशा वेळी देखील पाणी टंचाईला ह्या इथल्या रहिवाशांना सामोरं जावं लागत आहे. ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या सगळ्याकडं प्रशासनानं निश्चितच लक्ष द्यावं अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. परंतु त्याला कंटाळल्यानंतर आता कायदेशीर लढा देण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे असं देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.